मित्रांनो, जर तुम्ही गुगलवर सर्च केलं की इंग्रजी भाषेतलं सगळ्यात लहान वाक्य कोणतं आहे, तर तुम्हाला सर्च रिझल्ट अशा पद्धतीने मिळतील. I am म्हणजे मी आहे, हे इंग्रजीतलं सगळ्यात लहान वाक्य आहे, कारण त्याच्यात तीनच अक्षर आहे आणि दोन शब्द आहे. पण मग I do मी करतो, I go मी जातो, या दोन्ही वाक्यामध्ये तीनच अक्षर आहेत, दोनच शब्द आहेत. मग ते नाहीत का इंग्रजीतले सगळ्यात लहान वाक्य? तर होऊ शकतात. गुगलवर सर्च रिझल्ट्समध्ये नसतील मिळत म्हणून काय झालं, ते सुद्धा लहानच वाक्य आहे. आणि म्हणून मागच्या व्हिडिओमध्ये आपण spoken english lesson वनच्या इंग्रजी बोलायला सुरुवात करण्यासाठी I गो हे वाक्य घेतलं होतं आणि त्यापासून आपण वेगवेगळी वाक्य तयार केली होती. म्हणजे आयच्या ऐवजी आपण अनेक वचनी कर्ता घेतले होते, we, you, they, children, kids, boys, girls. त्याचबरोबर आपण हे पाहिलं होतं की या सगळ्या अनेक वचनी कर्त्यांच्या पुढे गो हे क्रियापद येतं आणि ज्याचा अर्थ होतो जाता, जाती, जातात, जाता, जाऊया. फक्त इथे दोन अपवाद आपल्या लक्षात ठेवायचे होते, ते म्हणजे आय हा कर्ता एक वचनी असून सुद्धा त्याच्यासमोर गो हे क्रियापद येतं आणि यू याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. यू आपण कोणाला म्हणतो? तू किंवा तुम्ही. समोरचा जर एक असेल, एकटा असेल तर आपण म्हणतो तू, अनेक असतील तर आपण म्हणतो तुम्ही. हे झालं मराठीत, पण इंग्रजीत तशी काही सोय नाही. यू आणि युम्मी असं काही नाही आहे. म्हणजे इंग्रजीत तू किंवा तुम्हीसाठी एकच कर्ता वापरला जातो, एकच शब्द वापरला जातो आणि तो म्हणजे यू. लक्षात येतंय? आणि म्हणून हा गोंधळ टाळण्यासाठी यू जेव्हा कधी येईल, मग तो एकटा असू द्या, अनेक असू द्या, म्हणजे तुमच्या पुढे एक मुलगा असू द्या किंवा अनेक मुलं असू द्या, तुम्ही त्याला यूच म्हणायचंय आणि त्याच्या पुढे नेहमी गो हे अनेकवचनी क्रियापदच वापरायचंय. इथपर्यंत आपण पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गो या मूळ क्रियापदाचं पाचवं रूप गोच कधी वापरतात. म्हणजे बघा, एक गोष्ट आहे छोटीशी, लक्षात घ्या. मला सांगा, टॉय हे एक वचनी नाऊन आहे. टॉय म्हणजे खेळणी. मग अनेक खेळणी असतील तर आपण काय म्हणतो? टॉईज. टॉयच्या पुढे एस लावतो. Boy, boys, girl, girls. Book, बुकचं अनेक वचन काय होईल? बुक्स. शेवटी एस किंवा ई एस लागतो, कधी I E S लागतो. जसे की सिटी, सिटी म्हणजे शहर. अनेक शहरं असतील तर सिटीज म्हणजे अनेक शहरे. म्हणजे या नाउन्सचे, या नामांची अनेक वचने करताना त्यांच्या शेवटी एस, ई एस किंवा I E S असा बदल होतो. मग क्रियापदांच्या बाबतीत तसं होतं का? तर तसं होत नाही, त्यात उलटं होतं. म्हणजे जर S, E S, I E S असं काही क्रियापदाच्या शेवटी असेल तर तुम्ही समजायचं की याच्या अगोदर जो कर्ता आहे तो एक वचनी आहे, अनेक वचनी नाही.
आणि जर त्या क्रियापदाच्या शेवटी काहीच नाही, एस नाही, ई एस नाही, I S नाही, हा म्हणजे क्रियापदाचंच एस असेल तर गोष्ट वेगळी, पण त्या मूळ क्रियापदाला एस, ई एस किंवा I S असे प्रत्यय जोडलेले नसतील तर त्याच्या आधी जो कर्ता वापरलाय तो नेहमी अनेक वचनीच असतो आणि आपण ते पाहिलेलं आहे. We go, you go, they go, children go, boys go, kids go. पण जेव्हा आपण म्हणजे बोलणारा मी आहे, माझ्यासमोर ऐकणारा तू आहे किंवा तुम्ही आहे, हे सोडून आपण तिसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीविषयी बोलतो. बघा, मी जातो याच्यासाठी आपण म्हणतो I go, म्हणजे बोलणारा मी आहे, ऐकणारे तुम्ही आहेत, आपण म्हणतो you go. पण आपण दोघं सोडून आपण तिसऱ्या विषयी कोणाविषयी तरी बोलतोय आणि तो एकटाच असेल तर आपण म्हणतो he goes, म्हणजे तो जातो. जर ती मुलगी असेल तर आपण म्हणणार शी गोज, म्हणजे ती जाते. जर ते एखादं लहान बाळ असेल ज्याचं लिंग आपल्याला माहीत नाही, तो मुलगा आहे का मुलगी आहे माहीत नाही, तर आपण म्हणतो ते जाते, म्हणजे it goes. आता हे फक्त बाळाविषयीच वापरलं जात नाही, मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलंय. कुठलीही वस्तू असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण इट हा कर्ता वापरतो, म्हणजे त्याचं लिंग आपल्याला माहीत नाही, ते स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे हे आपल्याला माहीत नाही, अशा वेळेस इट हा कर्ता वापरला जातो. म्हणजे बघा काय आलं आता, he goes तो जातो, शी गोज ती जाते, it goes म्हणजे ते जाते. आता या सगळ्या एकवचनी कर्त्यांच्या पुढं गो येत नाही तर गोज येतं. मग आपण ही शी इटच्या ऐवजी काही नाउन्स घेतले, म्हणजे आता हे प्रोनाउन्स आहेत, म्हणजे सर्वनाम आहे, नामाबद्दल वापरले जाणारे शब्द. He goes, आता he goes म्हणजे तो जातो, मग तो कोण आहे त्या मुलाचंच जर आपल्याला नाव माहीत असेल तर आपण म्हणू श्याम गोज, श्याम जातो. ती जाते म्हणजे शी गोज, मग त्या मुलीचं नाव माहीत असेल तर आपण म्हणू राधा गोज, बरोबर, राधा गोज म्हणजे राधा जाते. ते ते लहान बाळ आहे, आपल्याला त्याचं नाव माहीत नाही, परंतु आपण म्हणू शकतो kid goes, a kid goes, एक लहान मूल जाते, बरोबर. किंवा अ चाइल्ड गोज, लहान मूल जाते. तुम्ही कुठलेही नाव घेऊ शकता, मुलाचे, मुलीचे. समजा एखादा पक्षी उडतोय तर आपण म्हणू अ बर्ड फ्लाईज, म्हणजे पक्षी, एक पक्षी उडतो. An animal goes, a lion goes, एक सिंह जातो, एक प्राणी जातो. अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा आपल्याला या ठिकाणी एकवचनी करता येईल तेव्हा तेव्हा त्याच्यासमोर क्रियापद मात्र एक वचनीच वापरायचं, जरी त्याला यस किंवा ई एस असेल तरी सुद्धा. म्हणजे यस ई एस आहे म्हणजे ते अनेक वचनी नाही.
नाउन्सचे अनेक वचन करताना आपण त्याला एस किंवा ई एस लागतो. Toy, toys, boy, boys, girl, girls. ते डोक्यात आपण इथं ठेवायचं नाही. क्रियापदांच्या बाबतीत उलट होतंय. म्हणजे एस ई एस लागला तर शंभर टक्के समजायचं की याच्या ठिकाणी सिंग्युलर सब्जेक्ट आहे, एक वचनी कर्ता आहे. म्हणजे गोज शेवटी आहे तर त्याच्या आधी ही असेल, शी असेल, इट असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं, मुलाचं, मुलीचं नाव असणार, बरोबर. ही गोष्ट फक्त इथं लक्षात ठेवायची. म्हणजे बघा, एकटा गो हा शब्द असेल तर त्याचं एक वाक्य असतं आणि त्याचा अर्थ होतो जा. पण गोच्या आधी जर I, we, you, they, children, kids असे कर्ता अनेक वचनी कर्ता आले तर त्याचे अर्थ बदलत जातात. जसं की we go, आम्ही जातो, दे गो, ते जातात. म्हणजे जातो, जातात, जा, जाऊया, जाता असे अर्थ गोचे निघतात. पण आत्ताच आपण पाहिलं की जेव्हा कर्ता पहिला शब्द एकवचनी असतो, जसं की ही, शी, इट असे शब्द असतात, तेव्हा त्याच्यानंतर गोज येतो आणि गोजचा सुद्धा अर्थ तोच होतो. जसं की he goes, तो जातो, शी गोज, ती जाते, it goes, ते जाते, किंवा अ बॉय गोज, एक मुलगा जातो, अ गर्ल गोज, एक मुलगी जाते. म्हणजे इथे गोजचे अर्थ जाते किंवा जातो असे दोन निघतात. मग हे आपण सुरुवातीलाच का नाही सांगितलं? तर बघा, कोणती गोष्ट शिकण्यासाठी त्याआधी ती तोडून तोडून शिकली गेली पाहिजे. एकाच वेळेस सगळ्या गोष्टींची गुंतागुंत न करता तिला सहज आणि सोपं कसं करता येईल ते पाहून आपण शिकलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला मी त्याच वेळेस सांगितलं नाही की गो आणि गोज हे दोन्ही शब्द कसे वापरायचे. म्हणजे I, we, you, दे यासाठी गो वापरा, ही, शी, इटसाठी गोज वापरा. आता अ बर्ड येईल किंवा बर्ड्स येतील, चिल्ड्रन येईल किंवा अ चाइल्ड येईल. चिल्ड्रन आलं तर गो किंवा अ चाइल्ड आलं तर गोज, असं न सांगता मी तुम्हाला दोन सेपरेट व्हिडिओजमध्ये, दोन स्वतंत्र लेसन्समध्ये ह्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. आता हे सगळे आपण एकत्र करून पाहूया एकदा. बघा काय कशा पुढं काय येईल. I गो, मी जातो. We go, आम्ही जातो. You go, तू जा किंवा तुम्ही जा किंवा तू जातो किंवा तुम्ही जाता. त्याचबरोबर दे गो, ते जातात. चिल्ड्रन गो, मुले जातात. बॉईज गो, मुलगे जातात. गर्ल्स गो, मुली जातात. आता गोजचे कसे वाक्य होतील? He goes, तो जातो. शी गोज, ती जाते. It goes, ते जाते. अ बॉय गोज, एक मुलगा जातो किंवा मुलगा जातो. अ गर्ल गोज, एक मुलगी जाते किंवा मुलगी जाते. म्हणजे एक म्हटलं काय मराठीत, नाही म्हटलं काय फरक पडत नाही, परंतु इंग्रजीत मात्र तुम्हाला बॉयच्या आधी अ लिहिलंच पाहिजे. A boy goes, a girl goes, a kid goes, a child goes, a man goes. Mangoes नाहीत, आंबे नाही. अ मॅन गोज म्हणजे माणूस जातो किंवा पुरुष जातो.
अ वुमन गोज म्हणजे एक स्त्री जाते किंवा स्त्री जाते. हे सगळे एक वचनी कर्ता आहेत. इकडे सुद्धा आपण पाहिले की सगळे अनेक वचनी कर्ता आहेत, अपवाद फक्त एकच आय आणि यू. म्हणजे आय एक वचनी असून सुद्धा गो असतो आणि यू त्याच्यामध्ये दोन्ही आहेत एक वचनी अनेक वचनी, म्हणून त्याला नेहमीच अनेक वचनीच क्रियापद वापरायचं, जसं की गो. तर मित्रांनो, spoken englishच्या लेसन वन आणि लेसन टू मध्ये आपण एकूण सात प्रोनाऊन्स पाहिले, I, we, you, दे आणि आता ही, शी, इट. ही सात प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामे, त्यांचे मराठीत अर्थ आणि ते वापरल्यानंतर मूळ क्रियापद कधी येतं आणि क्रियापदाचं पाचवं रूप गोज कधी येतं, गो कधी येतं, त्यांचे मराठीत अर्थ काय होतात, वाक्य कशी बनतात. म्हणजे एकाच वेळेस आपण शब्द पाहिले, शब्दांचे मराठीत अर्थ पाहिले, त्याच्यानंतर ग्रामरच्या नियमानुसार गो, गोज कधी येतं ते बघितलं, वाक्यरचना नेमकी कशी तयार होते ते पाहिलं. म्हणजे एका नवीन इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येक लर्नरला, प्रत्येक इंग्रजी शिकण्याची इच्छा व्यक्त करणाऱ्या व्यक्तीला याच स्टेप्समधून गेलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे तुमचा गोंधळ जो उडत असतो नेहमी, ग्रामर आधी शिकू का डायरेक्ट spoken englishचे क्लासेस लावू, डायरेक्ट मला इंग्रजी शिकण्याची खूप इच्छा आहे, कुठून सुरुवात करू, का व्होकॅब्युलरी वाढवत बसू, शब्दपाठ करत बसू, हा जो गोंधळ आहे तो आता नक्कीच कमी झालेला असेल. म्हणजे इथून पुढे नेहमी लक्षात ठेवा, हे आधी करायचं मग ते करायचं असं कधीही करायचं नाही. एकाच वेळी ह्या तिन्ही गोष्टी शिकायच्या. म्हणजे शब्दसंग्रहही वाढवत न्यायचा आहे तुमचा, त्याचबरोबर ग्रामर पण शिकत राहायचंय, त्याचबरोबर इंग्लिश सेंटेन्सेस कसे बनतात आणि ते व्यवहारात आपण कसे वापरतो, आपण बोलताना त्यांचा कसा उपयोग करतो, ह्या तिन्ही गोष्टी एकाच वेळेस आपल्याला शिकायच्या असतात आणि आपला इंग्रजी शिकण्याचा प्रवास असाच पुढं पुढं न्यायचा असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आपल्या गरजू मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. कमेंट करून मला कळवा व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर नक्की सांगा, नसेल आवडलं तरी पण सांगा. काही चुकलं असेल तर त्या कमेंटमध्ये मला नक्की कळवत जा की या ठिकाणी इथे इथे अशी अशी चूक झाली आहे. म्हणजे माझ्या चुका माझ्यासुद्धा लक्षात येतील आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्या दुरुस्त करता येतील. त्याचबरोबर कमेंटमध्ये तुम्हाला अजून एक करायचं आहे, राधा आणि श्याम खेळतात हे मराठी वाक्य तुम्हाला इंग्लिशमध्ये नेमकं कसं तयार होईल ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तीन चार शब्दांपासून वाक्य कशी बनवायची ते आपण शिकणार आहोत. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.